माझे पती कुठल्याही राजकारणामध्ये नाहीत. मित्रा संघटनेचे सल्लागार म्हणून अनिश दमानिया काम पाहतात. जिथे चुकीचं होतं तिथे आम्ही लढणार, रोहित पवारांच्या ट्विटनंतर दमानिया यांचं उत्तर. मुंबईतील लोढा कबुतरखाने निर्माण करावे तर सगळ्यांना जगण्याचा अधिकार, मात्र कबुतरांमुळे होणाऱ्या आजारांमुळे अनेकांनी प्राण गमावलेत, हर्षवर्धन सपकाळांकडून टीका. महादेवी हत्तीण पुन्हा नांदणी मठामध्ये आणण्याच्या हालचालींना वेग. आज उच्चस्तरीय समितीकडे अर्ज दाखल करणार. नांदणी मठ करतायत आणि राज्य सरकारकडून एकत्रित अर्ज सादर करणार. वंतारा प्रकरणी सुप्रीम कोर्टाकडून लेखी आदेशाची प्रत जारी. SIT अहवालाचा कोर्टाच्या आदेशामध्ये उल्लेख. कोर्टाकडून वंताराला क्लीन चिट, याचिका फेटाळल्या. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर आणि वडील दिलीप खेडकर फरार. खासगी कॅबमधून मनोरमा खेडकर पळून गेल्याची माहिती. पोलिसांकडून तपासामध्ये सहकार्य न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. पूजा खेडकरचे आई वडील फरार. पोलिसांकडून पूजा खेडकरच्या आई वडिलांचा शोध सुरू. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेमधील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ. 1,500हून आता 2,500 रुपये मिळणार. सरकारचा नवा GR जारी. मध्य रेल्वेमध्ये सोलापूर विभागामध्ये पहिली कवच चाचणी यशस्वीरित्या पार पडली, तर मध्य रेल्वेमधील पहिलं कवच प्रशिक्षण केंद्र सुरू झालं. अकोल्यामध्ये विजांच्या कडकडाटांसह जोरदार पाऊस. शहरामधल्या जिल्हा सामान्य रुग्णालयामधील अपघात कक्षामध्ये पाणी शिरलं. सकल भागामध्ये देखील पाणी साचलं.